एकवीस पाच सहा, एकवीस सात दहा रुपये, एकवीसशे वीस एकवीस, एकवीस तीस एकतीस, एकवीस बत्तीस तेहतीस, एकवीस पन्नास एक्कावन्न, एकवीस पंच्याहत्तर शहात्तर, एकवीस ऐंशी एक्क्याऐंशी, एकवीस एक्क्याऐंशी एक दो, एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये बोलते का? एकवीस एक्क्याऐंशी एक दो, ब्याऐंशी, एकवीस त्र्याऐंशी, एकवीस चौर पंच्याऐंशी, एकवीस ऐंशी सत्याऐंशी, एकवीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद, एकवीसशे नव्वद एक्क्याण्णव, एकवीसशे ब्याण्णव त्र्याण्णव, एकवीस चौऱ्याण्णव पंच्याण्णव, एकवीस पंच्याण्णव एक दो, एकवीसशे पंच्याण्णव रुपये तीन केटे झाले.
एकोणीसशे
एकोणावीसशे करू डबल, एकोणीसशे एकोणीसशे एकोणावीस, एकोणीसशे वीस रुपये, एकोणीसशे एकोणीसशे एकावन्न बावन्न, एकोणीसशे त्रेपन्न चोपन्न, एकोणीसशे पंचावन्न छप्पन, एकोणीसशे साठ एकसष्ट, सत्तर एकाहत्तर, ऐंशी एक्क्याऐंशी, नव्याण्णव दोन हजार रुपया.
करा डबल. एकोणीसशे एक्कावन्न रुपये, त्रेपन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्याण्णव.
दोन हजार झाले, दोन हजार एक दो, दोन हजार झाले इकडे बोलते का? दोन हजार एक दो,
ए, तीन कर.
दोन हजार तीन झाले, दोन हजार तीन एक दो, दोन हजार तीन झाले, दोन हजार तीन रुपये तीन वाय टी सी, दोन हजार सव्वीस, दोन हजार तीस एकतीस, दोन हजार एक्केचाळीस, दोन हजार एकावन्न, दोन हजार बावन्न त्रेपन्न, दोन हजार सात सदुसष्ट, दोन हजार ब्याऐंशी त्र्याऐंशी, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक रुपये, एकवीस पंचवीस सव्वीस, एकवीस तीस एकतीस, एकवीस एकतीस एक दो, एकवीसशे एकतीस, एकवीसशे एकतीस झाली इकडे, एकवीस एकतीस बत्तीस, एकवीस एकवीस बत्तीस एक दो, एकवीसशे बत्तीस रुपये तीन के एम.
दोन हजार सहासष्ट, दोन हजार ब्याऐंशी,
एकोणीसशे तीन रुपये, एकोणीसशे चार, एकोणीसशे पाच, एकोणीसशे सहा, एकोणीसशे सहा रुपये झाले, दहा रुपये, एकोणीस दहा, एकोणीसशे ग्यारा बारा, एकोणीसशे पंचवीस सव्वीस, एकोणीसशे सव्वीस तीस एकतीस, एकोणीसशे पंचवीस छत्तीस, एकोणीसशे चाळीस एक्केचाळीस, एकोणीसशे पंचेचाळीस झाले, एकोणीसशे पंचेचाळीस एक दो, शेहेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पन्नास एकावन्न, एकोणीसशे बावन्न त्रेपन्न चोपन्न, एकोणीसशे पंचावन्न छप्पन, एकोणीसशे अठ्ठावन्न साठ रुपये, एकोणीसशे साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट, एकोणीसशे पाच सहासष्ट, एकोणीसशे चौदा अडुसष्ट, एकोणीसशे अडुसष्ट सत्तर एकाहत्तर, एकोणीसशे
हा हो, सांगितलं. नाही नाही, मग ते तुम्ही लावले असं नाही माहिती त्यांचा एक माहिती गाडीचा माल निघाला. सदुसष्ट किल्ला झाला बोलतो तो एक गाडी कन्फर्म आहे.
एकोणावीसशे एकोणावीसशे नव्याण्णव रुपये, दोन हजार एकवीस रुपये,
एकोणावीसशे पंच्याहत्तर झाले इकडं, एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार रुपये, दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार चोवीस झाले, दोन हजार चोवीस झाले इकडं, दोन हजार चोवीस एक दो, दोन हजार चोवीस एक दो, बत्तीस दोन हजार चोवीस झाले, पंचवीस झाले, दोन हजार सव्वीस, दोन हजार सव्वीस सत्तावीस, दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस, दोन हजार तीस एकतीस, दोन हजार बत्तीस पस्तीस, दोन हजार छत्तीस चाळीस रुपये आले, दोन हजार एकेचाळीस पंचेचाळीस, दोन हजार शेहेचाळीस झाले, दोन हजार पन्नास एकावन्न, दोन हजार पंचावन्न छप्पन, दोन हजार साठ एकसष्ट, दोन हजार सत्तर एकाहत्तर, दोन हजार एकाहत्तर एक दोन, दोन हजार एकाहत्तर रुपये तीन के चला उन्नीस सौ रुपया, एक रुपये, दोन एक दोन रुपये, एकोणीस दोन झाले, एकोणीस तीन रुपये, एकोणीस चार, एकोणीस पाच सहा रुपये,
वातावरण गरम लय राहिलं. पाऊस तिकडची रेट त्या हिशोबाने माल टाका बरं का. का टाका ते डंपर टाकले ना ते बरोबर अठ्ठावीस बरोबरच टाका सर्व बी एन डीचाच टाका.
एकोणावीसशे सहासष्ट, आडू, एकाहत्तर, ब्याऐंशी.
एकोणीस सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट, एकोणीस सत्तर सत एकाहत्तर ब्याऐंशी, एकोणीस ब्याऐंशी त्र्याऐंशी, एकोणीस त्र्याऐंशी एक दोन, एकोणीसशे त्र्याऐंशी रुपये तीन पिढी.
बोलायचे एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीस अकरा, पंधरा, एकवीस सोळा, वीस, एकवीस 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 पंचवीस, एकवीस सव्वीस, तीस, एकवीस एकतीस, एकवीस पस्तीस, छत्तीस, चाळीस, एकेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, एकोणनव्याण्णव, बावीसशे रुपये, बावीसशे एक, बावीस पन्नास, हा एकावन्न, बावन्न, बावीस साठ, एकसष्ट, बावीस नव्याण्णव, तेवीसशे रुपये, तेवीस अकरा, तेवीस पंधरा, तेवीस सोळा, तेवीस वीस, तेवीस एकवीस, देऊ राहिले तेवीस तीस,
नव्याण्णव एक डायरेक्ट तेवीसशे त्यांना उतरायला लावलेलं पंधरा वीस माणसं पाहून पाहिजे कोणतं माल आहे काय काय नाही. नाही नाही माल चांगला आहे, माल चांगला. लय त्यांनी उतरायला लावणार पाठी.
विला भाऊ, विला भाऊ तेवीस, हो विला भाऊ तेवीस तीस झाली,
खराब नाही आपण दोन दोनशे कमी करून करून पगार साहेब जाऊ द्या, एखादा रुपया तुमच्याकडून टाकून द्या.
तेवीस एकतीस, चाळीस, तेवीस
चाळीस एक रुपये काय होणार?
एक्कावन्न करा.
एक्कावन्न,
जाऊ द्या आता काय आता ते.
पैसे बोलायचं का? तेवीस एक्कावन्न झाले, तेवीसशे एक्कावन्न रुपये, तीन के रुपये, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधराशे वीस रुपये, पंधरा पंचवीस, पंधरा सव्वीस, पंधरा तीस, पंधरा एकतीस, पस्तीस, पंधरा छत्तीस, चाळीस, एकेचाळीस, पंचेचाळीस, पंधरा शेहेचाळीस, पन्नास, पंधरा एक्कावन्न, पं सोळाशे रुपये, सोळाशे एक, सोळा अकरा, सोळा बारा, सोळा पंधरा, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा बोलायचे, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा एकतीस, सोळा पस्तीस, सोळा ऐंशी, पंच्याऐंशी, सोळाशे ऐंशी, नव्वद, सोळा एक्क्याण्णव, सतराशे रुपये, सतरा पंचवीस, सतरा तीस, सतरा पन्नास, पंचावन्न, सतरा पंच्याहत्तर, ऐंशी, सतरा नव्याण्णव, अठराशे रुपये, अठराशे रुपये, हा त्यांचे अठरा सोळा, अठरा वीस, अठरा एकवीस,
ए विकी बोल ना की. पचास पंच्याहत्तर ऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव पंचवीस करा पचास पंच्याहत्तर नव्याण्णव
मार्केटमध्ये तेवढंच कमी होईल ना आम्ही.
अठरा एकवीस रुपये, तीन केटी, पन्नास,
हो या ओके म्हणजे पाच
एवढं पंचावन्न, एवढं पंचावन्न,
कमाल किती
मला ना
नाही कारण काय व्हायचं
एकोणावीसशे साठ.
एक तास
ठीक आहे, जसं मी म्हणतो
एकोणीस सत्तर,
एक तास
उद्या उद्या काय तुम्ही सांगतो मी.
एकाहत्तर, ऐंशी, हो बंटी भाऊ एकोणीस ऐंशी झाले, एक्क्याऐंशी, प्रत्यक्ष एकोणीस एक्क्याऐंशी, शहाऐंशी, एकोणीस नव्वद, दोन हजार रुपये, दोन हजार पाच, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस, तीस, एकतीस, पस्तीस, दोन हजार पस्तीस रुपये, दिला भाऊ, दोन हजार पस्तीस झाले केटीचे.
अरे भैया इकडे कोण दोन हजार रुपये दोन हजार चोवीस
तुम्ही टिकायला येता ना मार्केट बाजरी केटीचे काय बोल राहिले?
तुमचे लय खास दोस्त म्हणून सांगू राहिले ते.
हा, म्हणून सांगू राहिलो असं, म्हणून बोललो मी.
काय आलं साहेब?
काही नाही. दोन हजार एकावन्न, दोन हजार पंच्याहत्तर, दोन हजार पंच्याहत्तर,
नाही हो, पंच्याहत्तर झाले म्हणा.
ते आहे, त्यांची बीट राहिली ना तरी त्यांना म्हणतात बोलत काय? अरे माझीच बीट आता मी काय.
नव्वद, नव्याण्णव,
दोन हजार नव्वद, पंच्याण्णव, दोन नव्याण्णव, एकवीसशे रुपये,
वीसशे करा.
अकरा, वीस, पचास,
एक एकवीस अकरा, एकवीस बारा, एकवीस वीस, एकवीस पन्नास, एकावन्न, एकवीस एक्कावन्न, बावन्न, एकवीस त्रेपन्न, पंचावन्न, एकवीस पंचावन्न,
त्रेपन्न, पाच पाच झाले, पाच पाच बरोबर.
त्या झाली भरती.
ठीक आहे, मग त्यांना कमी
छप्पन, एकसष्ट
एकवीस छप्पन,
पैसे जातात.
रुपये,
एकवीस एकसष्ट, बासष्ट,
बासष्ट,
पासष्ट,
पासष्ट, सहासष्ट,
सहासष्ट,
सदुसष्ट, अडुसष्ट, अडुसष्ट एवढं देऊन टाक.
सदुसष्ट, अडुसष्ट, एकवीस अडुसष्ट रुपये तीन केटी. बोला.
ही होती मित्रांनो मकाची अपडेट. मित्रांनो, वारंवार तुम्हाला मार्केटकडून, माझ्या चॅनलकडून सूचना आहे, मका वाळवून आणत चला. दोनशे तीनशे रुपये मार्केटला निलावाला फटका बसतोय, त्यासाठी कृपा करून मका वाळवून आणत चला. आवक पण भरपूर येत चालली आहे. आज जवळजवळ कडानं पूर्ण लाईन लागलेली होती, बराचसा भाग हे बघा या साईडनं, म्हणजे या कोपऱ्यातून सुरुवात झाली, पूर्ण कडाकडानं निलावसाठी लाईन लागलेल्या आहेत. हे बघा लास्ट पर्यंत कांद्याचा निलाव आटपून शेवटपर्यंत म्हणजे भरपूर अशी आवक आहे आणि मार्केटचे भाव काय कुठं जाणार नाही. पण तुम्ही कृपा करून मका वाळवून आणा. दहा बाराचं मॉइश्चर असेल तर स्टँडर्ड चांगल्या पद्धतीनं मार्केट रेट मिळतोय, नाहीतर दोन हजाराच्या सतरा अठरा काय उपयोग होत नाही. एवढी मेहनत तुम्ही चार चार महिने करताय, सोंगता, वाळवता, सगळ्या गोष्टी करता. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे शेतकरी मित्रांनो, की मका कमीत कमी बावीसशे ते पंचवीसशे सव्वीसशे ह्या रेंजमध्ये जाईल. त्यासाठी चांगल्या पद्धतीने वाळवून आणा. काय जास्त मार्केटमध्ये वाळवल्यानंतर वजन घटतंय असं काही नाहीये. म्हणून कृपा करून मित्रांनो मका वाळवून आणा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Video जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करा. अशीच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येण्यासाठी हा व्हिडिओ सबस्क्राईब करून शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.